समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील शितोळेनगर निमसोड येथे निमसोड शहर भाजपचे अध्यक्ष छगनराव शितोळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं ग्रामस्थ आणि भाजप कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून परिसरात सुरू असलेली लाखो रुपयांची विकास कामे आणि पक्ष संघटना बांधणीचा उहापोह करण्यात आला. यावेळी बोलताना अंकुशभाऊ गोरे म्हणाले, राजकारणात तरुण पिढी आली तर बदल, परिवर्तन निश्चित होऊ शकते. लोकांच्या बद्दल तळमळ असणारी माणसं कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होतात. यावेळी भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया गोरे, तालुका अध्यक्ष अनिलराव माळी, प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, विश्वासराव शिंगाडे, शशिकांत मोरे, अक्षय थोरवे, शहराध्यक्ष छगन शितोळे, श्रीकांत देवकर, रवींद्र उर्फ लहू पवार, बाबासाहेब जाधव, सोमनाथ बुधे यांची प्रमुख उपस्थिती होती. अंकुशभाऊ गोरे पुढे म्हणाले, प्रामाणिकपणे सर्वसामान्य लोकांना सहकार्य केले की त्यांच्याकडून चांगली उतराई होऊ शकते. जयाभाऊ राजकारणात येण्याअगोदर पाण्यासह रस्त्याची मोठी समस्या होती. अलीकडच्या काळात हे चित्र झपाट्यानं बदललंय. विकास कामांना वाढीव गती देण्यासाठी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती बरोबर निमसोड ग्रामपंचायतीवर झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सिद्ध राहावे. सौ सोनिया गोरे भाषणात म्हणाल्या, मंत्री नामदार गोरे यांच्या माध्यमातून शितोळेनगर येथील हनुमान मंदिर सभामंडप विषय नक्कीच मार्गी लागेल. त्याचबरोबर विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला जाईल. यावेळी प्राध्यापक बंडा गोडसे, धनंजय क्षीरसागर, अक्षय थोरवे, सूरज शितोळे यांचीही मनोगते झाली. भाजप तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे यांनी प्रास्ताविक केले. चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास माजी सरपंच महेंद्र देशमुख, दत्ता कदम, बाबा जाधव, जयहिंद शितोळे, प्रमोद पवार, चंद्रकांत देशमुख, रत्नजीत देशमुख, सुशांत घाडगे, सूरज मंगरुळे, तुकाराम देवकर, राजू शेठ पवार, कुमार मोरे, रमेश शेठ घाडगे, महेंद्र सांगवे, नथुराम शितोळे सरकार, मनोज शेठ पवार, वसंत शितोळे सरकार, पतंगराव शितोळे सरकार, निलेश शितोळे सरकार, दादासाहेब शितोळे सरकार, राजू शेठ शितोळे सरकार, रामचंद्र मोरे, अजित पाटोळे, नाथा मोहिते, सुमित सांगवे, शुभम गायकवाड, संभाजी पवार, सूरज देवकर, विजय सांगवे, दोस्ती दुनियादारी ग्रुपचे अध्यक्ष सोन्याभाऊ, सारिका शितोळे, सुजाता शितोळे आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला आश्वासन देते की आपल्याला या निमसोडचं संपूर्ण गटाचा खूप मोठा विकास करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न नक्की करू, खूप सारे प्रयत्न करू. सगळं पूर्ण काम खरं तर भाऊंच्या या ग्रामविकासमधूनच होतंय आणि त्यातून ते तत्परतेने आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सर, तुम्ही सगळेजण आमच्या भाऊंच्या पाठीशी आहात. अनिल शेठ आहेत, भाऊ आहेत, सगळेजण खूप मला इथं मोठे मोठे पुढारी दिसतायत. खरं तर तुम्ही इतकी माणसं चांगल्या पद्धतीनं जमवला आहात, तुमचे मित्र सगळे जमवले आहेत आणि खूप उशीर बसून आहेत ते, म्हणजे तुमच्यावर असलेलं अतोनात प्रेम त्यातून दिसतोय. आणि महिला वर्ग खास करून आपल्याला खरं तर आज खूप मोठा या गणपती उत्सवातला गौराईचा आगमनाचा खूप मोठा दिवस असताना सुद्धा तुम्ही ज्या प्रेमापोटी इथं सगळेजण आलात, तुमचं सगळ्यांचं कौतुक करेल तेवढं थोडं आहे. परत एकदा तुम्हाला या गणेश उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि छगन छगन सेठना पण खूप खूप मनापासून शुभेच्छा. खूप मोठं आयुष्य तुम्हाला जगायचं आहे आणि या तालुक्या या संपूर्ण गटासाठी तुम्हाला खूप मोठं काम करायचं आहे. तुमचं आरोग्य असंच उत्तरोत्तर चांगलं होत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
कारण माझी खात्री आहे येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये सातारा जिल्हा परिषद शंभर टक्के शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद निवडून येणार आहे, त्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये काही शंका नाही. सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या पंचायत समित्या त्या सगळ्या पंचायत समित्या ह्या भारतीय जनता पार्टीच्याच येणार आहे, तिथं कुठलाही दुसरा येणार नाही. अगदी इतर काही इतरांच्या बद्दल मी काय बोलणार नाही, एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून सांगतो, पण शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या पंचायत सगळं राज्य हे भारतीय जनता पार्टीचं आहे आणि खऱ्या अर्थानं जे विकास होत चाललेला आहे यापेक्षा गतिमान भविष्य काळामध्ये विकास व्हावा म्हणून आपण सगळ्यांनी भाऊंच्या मागे खंबीरपणानं उभं राहावं अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो. छगनरावच्या बद्दल मी आवर्जून तो उल्लेख केला बोराटवाडीचा आणि शितोळे नगरचा. छगनराव आपल्यासाठी भविष्यकाळ खूप चांगला आहे, पण आपण जो एक कर्तृत्वानं एक लोकांच्या पुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे तो आदर्श सगळ्यात मोठा आदर्श आहे. म्हणजे तुमच्या कर्तृत्वानं एका शेतकऱ्याच्या मुलाचा आणि एक स्वतः शेतीतनं एक वेगळं व्यक्ती व्यक्तिमत्व घडलेल्या व्यक्तीचा एवढा मोठा वाढदिवस होतो. मी बॅनर पोस्टर बघितले, अंकुश आमचा सुद्धा कधी बॅनर पोस्टर अनिलचा आमचा सुद्धा कुठं लागलं नाही बॅनर पोस्टर, पण मी मला मनापासून आनंद झाला. छगनरावचा एवढा सामान्य कुटुंबातला मुलगा एवढे मोठे बॅनर पोस्टर लागले, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांचं आरोग्य चांगलं आहे, ते तरुण आहेत, यापेक्षा त्यांनी हे कार्य भावनी त्यांना जी संधी जी ताकद दिलेली आहे, त्यांनी जी पार केलेली आहे ती पारखेला त्यामध्ये ते कुठेही कमी पडणार नाहीत अशी निश्चित.
तुम्हा सर्वांना एक विनंती करीन, जयाभाऊ महाराष्ट्राचं राजकारण करतायत, जयाभाऊंना फार मोठी संधी आहे पुढं मतदारसंघामध्ये आपण सर्व मिळून प्रामाणिकपणे काम करून जयाभाऊंना आपण जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, मला वाटतंय जिल्हा परिषद झाल्यानंतर निमसोडची ग्रामपंचायत लागणार आहे. सूरज, आपल्याला निमसोडचं जिल्हा परिषद घ्यायचे आहे, पंचायत समिती घ्यायची आहे आणि निमसोडची ग्रामपंचायत पण घ्यायची आहे.
आपल्याला एवढ्यात थांबायचं नाही, आपल्याला पुढे भरपूर राजकारण करायचं आहे. सर, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, सगळे ज्येष्ठ मंडळी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. छगन शेठ ह्या भागाचं, ह्या गावाचं नंदनवन करतील आणि जयाभाऊ आणि आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहू, एवढीच मी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना एक आश्वासन देतो. आणि छगन शेठना वाढदिवसाच्या आमच्या गोरे परिवाराच्या निमित्तानं, गोरे परिवाराच्या वतीनं, सन्मान सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंच्या वतीनं, माण खटाव मतदारसंघाच्या वतीनं, भाजप पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माने, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व त्यांचा आधार करता भाऊ. पण हे काही नेत्यांना जमत नाही की फक्त राजकारण किंवा इलेक्शन पुरता कार्यकर्त्यांचा वापर करता. पण भाऊ, तुम्ही कार्यकर्त्याचे अडीअडचणी असतील, सुखादुःख असेल, दोघेही भाऊ सर्वांसाठी उपस्थित असता भाऊ. आमचं सर्वांना तुम्हाला सलाम आहे भाऊ. तुम आमचं नशीब खूप मोठे आहे भाऊ की तुमच्यासारखा नेते आम्हाला लाभले. आणि आई तुळजा भवानीच्या चरणी आमची एकच प्रार्थना आहे की जया भाऊचं महाराष्ट्रात कानाकोपरापत्र नाव पोचलं आहे, तसंच भारताच्या सर्व कानाकोपरापत्र येणाऱ्या काळात भाऊचं नाव पोचलं पाहिजे आणि तुम्हीही आम्हाला कायम साथ दिली पाहिजे भाऊ. भाऊ आमचे छगन शेठ शितोळे असतील, काही मागल्या काळात भाऊनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांना निमसोडचं शहर अध्यक्षपद दिल्याबद्दल व आमच्या निमसोडच्या मधील शितोळे नगर लहानसं वाडी वस्ती असलेल्या गावाला पाच कोटी अठरा लाख रुपये दिल्याबद्दल शितोळे नगरीतले व निमसोडच्या सर्व ग्रामस्थांतर्फे मनापासून खूप खूप धन्यवाद भाऊ. भाऊ, तुम्ही इथून पुढेही आम्हाला चांगली संधी द्याल आणि भाऊ इथून पुढे आमचं कर्तव्य आहे, येणारी झेडपी असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, त्याच्यावरती भाजपचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही पण शांत बसणार नाही भाऊ. हे सर्व शितोळे नगर निम निमसोडकरांकडून तुम्हाला शब्द आहे भाऊ. दोन शब्द बोलून.
आपण सर्वांनी छगन सेठला दोन्ही हात वरती करून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचं. जोरदार टाळी झाली पाहिजे. छगन सेठ, आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. जे स्वप्न आपण पाहिलं या परिसराच्या या लोकांच्या सेवेचं, ते स्वप्न आपलं पूर्ण हो हीच आई जगदंबाच्या सगळ्या मंडळींच्या वतीनं बुके देऊन सन्मान होतोय छगन सेठ शितोळे, सर्वसामान्य कार्यकर्ता. यानंतर
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, सोचिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday
बार दिल ये
happy birthday to you. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या वाढदिवसासाठी. मनापासून धन्यवाद. आलेल्या सर्वांना विनंती, आपल्या सर्वांच्या जेवणाची व्यवस्था केली, जेवण केल्याशिवाय कोणीही जायचं नाही अशी विनंती आहे. धन्यवाद.
नाम लूं मैं किसका,
कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सहर्ष स्वागत.
सुचनगर.
सोरन शेठ यांच्या हस्ते होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. तालुक्याचे युवा अध्यक्ष आपला स्वीकार करायचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, शितोळे नगर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.